बीड विभागाचे सहचिटणीस म्हणून काम केले होते. त्यांनी बीड जिल्हा महाराष्ट्र युवक परिषदेचे खजिनदार, महाराष्ट्र मातंग समाज संघटनेच्या केंद्रीय कार्यकारिणीचे सदस्य म्हणून उत्तम कार्य केले होते. मातंग आणि दलित समाजाच्या विकासासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते. कैलासवासी कांबळे सन 1978 ते सन 2004 मध्ये लातूर जिल्ह्यातील हेर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. विधिमंडळाच्या अनेक समित्यांवर त्यांनी कार्य केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शनिवार दिनांक 15 जून 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी दगडू यशवंतराव गलंडे यांचा जन्म 13 एप्रिल 1934 रोजी हिंगोली जिल्ह्यात बाभुळगाव येथे झाला. त्यांचे शिक्षण HSC पर्यंत झाले होते. कैलासवासी गलंडे यांनी बाभुळगाव ग्रामपंचायतीचे सरपंच, परभणी जिल्हा परिषदेचे सदस्य, हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य, बाभुळगाव विविध सहकारी संस्थेचे सचिव म्हणून उत्तम कार्य केले होते. आणीबाणी विरोधी चळवळीत त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. त्यात त्यांना कारावासही झाला होता. आचार्य विनोबा भावे यांच्या भूदान चळवळीतही त्यांनी सहभाग घेतला होता. कैलासवासी गलंडे सन 1978 मध्ये हिंगोली मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी डॉमिनिक जॉन गोन्साल्विस यांचा जन्म 14 डिसेंबर 1930 रोजी ठाणे जिल्ह्यात वसई येथे झाला. त्यांचे शिक्षण BA पर्यंत झाले होते. कैलासवासी गोन्साल्विस यांनी वसई पंचायत समितीचे सदस्य तसेच ठाणे जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून कार्य केले होते. त्यांनी बंगाली सोसायटीचे संस्थापक संचालक, बसीन कॅथलिक बँकेचे संचालक म्हणूनही कार्य केले होते. ग्रेशर्स हॉस्पिटलचे ते काही काळ विश्वस्त होते. पिंगरी सोसायटी, साधना भंडार, साधना सहकारी पतपेढी व पॅन मार्केटिंग ट्रस्टचे ते संस्थापक अध्यक्ष होते. म. V. Kulkarni trust व लोकसेवा मंडळाचे सचिव म्हणून त्यांनी कार्य केले होते. वसईमधील अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी गोन्साल्विस सन 1985 मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर वसई मतदारसंघातून निवडून आले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे रविवार दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी दुःखद निधन झाले.
कैलासवासी विश्वास कृष्णराव गांगुर्डे यांचा जन्म 17 मे 1946 रोजी पुणे येथे झाला. त्यांचे शिक्षण DMEDEE पर्यंत झाले होते. कैलासवासी गांगुर्डे यांची भीमाई एज्युकेशन सोसायटीची स्थापना करून गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केली. त्यांनी रुपी कोऑपरेटिव्ह बँक, श्रमिक नागरी सहकारी पतसंस्था तसेच त्रिवेणी सहकारी ग्राहक संस्थेचे संचालक म्हणून उत्तम कार्य केले होते. त्यांनी प्रणोती महिला नागरिक सहकारी पतसंस्थेचे सल्लागार म्हणून कार्य केले होते. ते काही काळ पुणे महानगरपालिकेचे सदस्य होते. पुणे महानगरपालिकेच्या अनेक समित्यांवर त्यांनी काम केले होते. मॅफको महामंडळाचे ते चेअरमन होते. पुण्यातील अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी गांगुर्डे सन 1999 मध्ये पर्वती मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे गुरुवार दिनांक 16 मे 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी गंगाराम पोष्टी ठक्करवाड यांचा जन्म 6 जून 1943 रोजी नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील कासारळी येथे झाला. त्यांचे शिक्षण SSC पर्यंत झाले होते. कैलासवासी ठक्करवाड यांनी कासारळी ग्रामपंचायतीचे सरपंच, बिलोली पंचायत समितीचे सभापती, नांदेड जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून उत्तम कार्य केले होते. त्यांनी नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक म्हणूनही कार्य केले होते. श्री गणेश शिक्षण संस्थेचे स्थापना करून त्यांनी बिलोली तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केली होती. कैलासवासी ठक्करवाड सन 1999 मध्ये नांदेड जिल्ह्यातील बिलोली मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे गुरुवार दिनांक 7 मार्च 2024 रोजी दुःखद निधन झाले. सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे. शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्रत व विधिमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबियाकडे पाठवण्यात येईल.
सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. शुक्रवार दिनांक 28 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता सभागृहाची बैठक भरेल.